हे पहा, आपली कपडे धुवायची वॉशिंग मशीनमध्ये आपण चार मिनिटावर सहा टाईमचा वॉश टाईम लावलेला आहे आणि कपडे धुण्यासाठी मशीनमधले कपडे टाकून दिलेले आहे. कपडे मस्तपैकी आता आपले वॉश होऊन जातील. मग वॉश झाल्यानंतर आता आपण ड्राय करून घेऊ. चालू झाली मशीन, पाहू शकता तुम्ही.
मम्मी, भाऊला घाम आला. मम्मी.
हे पहा, याच्यामधलं आता आपण पाणी काढू कारण की खराब पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाठीमागून निघत आहे पाणी. हे पहा, आपली कपडे धुवून निघलेले आहेत. मशीन आवाज देत आहे, बंद करून घेऊ. हे पहा, बंद केल्यानंतर आपल्याला ड्राय करण्यासाठी कपडे टाकायचे आहेत. पाहू शकता, एक एक आपण टाकून घेऊ. खूप इझी आहे कपडे धुणं, नवीन शिकणाऱ्यासाठी सुद्धा खूप मस्त आहे. आणि ड्राय करायला ह्याच्यामध्ये कपडे टाकल्यानंतर हे जाळी दिलेली आहे. हे जाळी आपल्याला आतमध्ये ठेवून घ्यायची आहे.
आणि हे पहा, असं लॉक करून घ्यायचं आणि वरचं लॉक लावून आपल्याला इथं टायमिंग आहे फाईव्हपर्यंत, किती म्हणजे ड्राय करायचे, किती सुकवायचे, किती नाही त्याकरता. तर मी तीनवर लावून देणार आहे. हे पहा, आपली ड्राय करण्यासाठी चालू झालेला आहे, पाहू शकता. ड्राय केल्यानंतर जसं आपली मिशन मग पा वॉश करून झाल्यास आवाज दिली तशा पद्धतीतच हे पण आवाज देते. तुम्हाला मी दाखवणारच आहे. पहा, ड्राय करणे चालू झालेलं आहे. हे पहा, आपले कपडे ड्राय करून तयार झालेले आहेत. पहा, मशीन आता आपण बंद करून घेऊ आणि ड्राय केलेले कपडे आता काढून घेऊ. पहा किती सोपा आहे. मशीन असल्यास कपडे धुणं खूप इझी आहे, काहीच वेळ लागत नाही. ही जाळी काढून घ्यायची. पहा कपडे किती मस्तपैकी धुवून निघलेले आहेत, पाहू शकता. सर्व काढून घ्यायचे.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून आपले ब्लॉग्स पाहता ते नक्कीच मला सांगत जा. मी प्रत्येक तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग दाखवण्याचे प्रयत्न करत असते. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत. हे पहा, आपले कपडे धुवून तयार झालेले आहेत. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये उद्याच्याला भेटू. पहा, कपडे धुणं वॉशिंग मशीनमध्ये किती सोपं आहे.
Mummy, mummy.
चला तर मग Bye, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये उद्याच्याला. चला मग bye.
Bye bye, tata, bye.